श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. योग वासिष्ठ दिवस क्रमांक तीनशे. वसिष्ठ पुढे म्हणाले, माणसे पुण्यकर्मांमुळे देवांपासून सुख प्राप्त करून घेतात आणि पापकर्माने क्लेश, दुःख, रोग, अनावृष्टी यांचे वाटेकरी होतात. पाषाणादी स्थावर पदार्थ व तिर्यक योनी म्हणजे प्राणीविश्व यांच्या रूपाने माणसे आपल्या पापकर्मांची फळे भोगतात. मनुष्य, देव, किरात हे सारे परस्परांना उपकारक होतात. मनुष्यादिकांची शरीरे लवकर नाश पावतात व देवादिकांची शरीरे दीर्घकाळ टिकतात. प्रत्येक देहामध्ये अहंकार हा यक्ष योजिलेला आहे. परमात्मदर्शनानेच अहंकार नाश पावतो. देहाहून तो निराळा असून त्याच्यामुळे संकल्पवृत्ती क्षणात उदय पावतात तर क्षणात नष्ट होतात. स्वप्नकाली आपल्या इष्ट नगरीचा संकल्प केल्याने ती नगरी माणसाला दिसू लागते व मनाने तो त्यात प्रवेश करतो. जागृतीमधील देहाचे विस्मरण होताच तो देह नाश पावतो. जाग्रत आणि स्वप्न या दोन अवस्थांमध्ये भ्रमण करीत असल्याने कष्टी झालेला जीव विश्रांती घेण्यासाठी संकल्पाचा त्याग करून आपल्या कारणरूपी अविद्येमध्ये लीन होतो. स्वतः संकल्प करून तो उत्पन्न होतो, परंतु त्यामुळे त्याला आनंद प्राप्त न होता दुःख मात्र जास्त भोगावे लागते. खोत्थ राजा म्हणजे आपले मन आपल्या सत्तेने हे जग म्हणजे जणू दुःखाचा एक डोंगरच उत्पन्न करतो आणि स्वतःच त्याचा नाश करतो. जीवाला इच्छित विषयाचा थोडा जरी आनंद मिळाला तरी त्याला गर्व होतो, तर क्षणात तो त्या विषयाबद्दल विरक्त होतो. म्हणून रामा, तू विषयांपासून परावृत्त हो आणि समाधीच्या अभ्यासाने तत्वज्ञान प्राप्त करून घे. उत्तम, मध्यम आणि अधम अशा तीन देहांनाच सत्व, रज आणि तम म्हणतात. तमोरूपी संकल्प आपल्या प्रवृत्तीमुळे दीन होऊन कृमी कीटकादी दीन देह धारण करतात. सत्वरूपी संकल्प धर्मपरायण असून स्वराज्य म्हणजे हिरण्यगर्भस्थितीपर्यंत जाऊन पोचतात.
रजोरूपी संकल्प नरदेह धारण करून विषयासक्त होऊन संसारात मग्न होऊन राहतात. परंतु तू बुद्धिवान असल्यामुळे संकल्पाचे हे त्रिविध रूप टाकून दे आणि परमपदाचा आश्रय कर. संकल्पांचा सर्वदा क्षय झाल्यावर झाल्यावाचून दुसऱ्या कोणत्याही उपायाने जीवनमुक्त स्थिती प्राप्त होणे शक्य नाही. हजारो वर्षांच्या तपश्चर्येने देखील मुक्तीची आशा व्यर्थ आहे. सर्व भाव संकल्पाच्या धाग्यात मण्यांसारखे ओवलेले आहेत. हा धागाच तोडला म्हणजे जगामधील सर्व बंध गलित होतात. सर्व विकल्प संकल्पापासूनच उत्पन्न होतात आणि संकल्प नष्ट होताच विकल्पही नष्ट होतात. सत व असत हे विकल्प आपला कारणरूपी संकल्प हा सत आहे, असत आहे की असत असत यांचे मिश्रण आहे हे जाणण्यास समर्थ नसतात. ज्याच्यापासून हे कार्य झाले त्या कारणाला जर ते कार्य ओळखू शकत नाही तर त्या असंग अशा परमात्म्याला ते कसे ओळखणार? संकल्पक्षय झाला म्हणजे चित्त आत्माभिमुख होते. सत्स्वरूप ब्रह्म असत्य मायावशात अनंत योनींमधील प्राण्यांची रूपे धारण करून जगत दुःखे अनुभवते. परंतु हे दुःख आत्म्याने अनुभवावे हे युक्त नव्हे. असे दुःख अनुभवण्यासाठी वारंवार जन्म घेऊन मरण्यात खरा पुरुषार्थ नाही. म्हणून रामा, आत्यंतिक सुखाची प्राप्त करण्यासाठी तू संकल्पांचा त्याग करून आत्मज्ञानी हो व परमपदाची प्राप्ती करून घे. दाशूर आपल्या पुत्राला म्हणाला, अनंत सत्ता मात्र आणि चिद्रूप आत्मतत्वाचे विषयोन्मुखत्व म्हणजेच मन होय. हाच संकल्प वृक्षाचा अविद्येपासून होणारा पहिला अंकुर होय. चित्सत्तेमुळे सत्ता प्राप्त झालेला तो अंकुर अधिष्ठान चैतन्याला मेघाप्रमाणे आच्छादित करून जड प्रपंच उत्पन्न करतो. समष्टी संकल्पापासून जसा जगाचा उद्भव होतो त्याप्रमाणे व्यष्टी संकल्पापासून बुद्धी, अहंकार, प्राण, इंद्रिये, देह यांचा उद्भव होतो. एकापासून दुसरा आणि दुसऱ्यापासून तिसरा असे एक एक संकल्प वाढतच जातात. संकल्पांची ही वाढ सुख नव्हे तर अंततः दुःखच उत्पन्न करते. संकल्पा वाचून संसार दुःख म्हणून निराळे असे काहीही नाही. हरिओम तत्सत, हरिओम तत्सत, हरि ओम तत्सत.